नमस्कार, आज आपण आलो आहे vajragad हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो पुरंदर सासवडच्या जवळ आहे. पुरंदर आणि vajragad ही जोडगोळी आहे, त्याच्यातील vajragad किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. साधारण पायथ्यापासून 1-1.5 तासाची वेळ लागते. किल्ला पाहण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाची वेळ लागते. गडावर पाहण्यासाठी भरपूर अवशेष आहेत. त्याच्यातील हे हनुमानरायाचे मंदिर आहे, पाठीमागं 2 पाण्याची टाकी आहेत आणि पाठीमागच्या बाजूला अजून अवशेष आहेत, महादेवाचं मंदिर आहे. हे सर्व अवशेष आपण पाहणार आहे. चला. किल्ल्यासमोर दुसरा पर्वत असू नये, असला तरी तो सुरुंग लावून गडाच्या आहारी आणावा व तेही शक्य नसल्यास ती जागा बांधून मजबूत करावी, असे आज्ञापत्रातील दुर्गशास्त्राच्या या नियमानुसार महाराष्ट्रात पूर्वीपासूनच अंकाई टंकाई, लोहगड विसापूर व पुरंदर vajragad हे किल्ले आहेत. यात मुरारबाजीच्या पराक्रमाने पावन झालेली इतिहास प्रसिद्ध दुर्गजोडी म्हणजे पुरंदर vajragad. एकाच डोंगर सोंडेवर असलेले दोन्ही किल्ले केवळ एका खिंडीने एकमेकांपासून वेगळे झाले आहेत. vajragad किल्ला पुरंदर किल्ल्यापेक्षा उंचीने व आकाराने लहान असून या दोघांमधील खिंड भैरव खिंड म्हणून ओळखली जाते. राजीव उमाजी नाईक यांचे शिल्प आहे. साधारण 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आणि खूप झाडीमधून शेवटी वज्रगडापाशी आपण या पहिल्या दरवाजापाशी पोचून गेलो. वज्रगडाचा पहिला महादरवाजा. वज्रगडाचा संबंध थेट पुराणाशी जोडला जातो. पुराणातील एका कथेनुसार गौतम ऋषींच्या शापातून मुक्त होण्यासाठी इंद्राने ज्या पर्वतावर तपसाधना केली तो इंद्रनील पर्वत म्हणजेच आजचा पुरंदर. पुरंदर म्हणजे इंद्र व इंद्राचे शस्त्र म्हणजे वज्र. यासाठी पुरंदरासमोर बांधलेल्या या गडाचे नाव vajragad ठेवले गेले. आता जायचंय. vajragad किल्ल्याचा हा महादरवाजा आहे आणि या बाजूने आता पाहू शकतो किती घनदाट झाडी आहे. या झाडीमधनं आपल्याला आता शेवटच्या भागात जायचं. भारी किल्ला तिथंच केला पाहिजे. गडमाथ्यावर पोहोचलो आपण. झाडी खूप आहे, त्याच्यामुळं अतिशय सावधगिरीने जायचं आहे आपल्याला पुढं पुढं. वज्रगडावर असलेल्या शिवमंदिरामुळे याला रुद्रमाळ म्हणून ओळखले जाते. गडाच्या पायथ्याशी असलेले प्राचीन केदारेश्वर मंदिर पाहता याची निर्मिती यादव काळापूर्वी अथवा राष्ट्रकूट यांच्या काळात झाली असावी. हा पुरंदरचा जोड किल्ला असल्याने याचा इतिहास पुरंदरशी निगडीत आहे. बहामनी काळात बिदरचे चंद्रसंपत देशपांडे यांनी पुरंदर किल्ला ताब्यात घेऊन त्याची नव्याने बांधणी केली. बहामनी सत्ता संपुष्टात आल्यावर 1489 साली किल्ला निजामशाहीत व नंतर 1550मध्ये आदिलशाहीत आला. आदिलशाहीने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी फतेखानास रवाना केले असता महाराजांनी लढाईसाठी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली, पण गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता. यावेळी गडावर महादजी निळकंठराव हे आदिलशाही किल्लेदार होते. महाराजांनी त्यांच्या घरगुती भांडणाचा फायदा घेत गडावर प्रवेश केला व गड ताब्यात घेतला. फतेखानाशी झालेली लढाई पुरंदर किल्ल्याच्या साहाय्याने मराठ्यांनी जिंकली. छत्रपती शिवरायांनी नेताजी पालकर यास 1655मध्ये पुरंदरचा किल्लेदार नेमले. राजगडचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत स्वराज्याचा सुरुवातीचा कारभार याच गडावरून झाला. 16 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. इसवी सन 1665मध्ये दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. त्याचा काही उपयोग होत नव्हता. vajragad ताब्यात घेतल्यावर त्यावरून पुरंदरवर सहज तोफेचा मारा करता येईल हे लक्षात आल्यावर मुघल सैन्याने वज्रगडची नाकेबंदी केली. यावेळी वज्रगडावर यशवंत बुवाजी प्रभू व त्यांचे बंधू बाबाजी बुवाजी प्रभू यांच्यासोबत 300 मावळे गडावर होते. दिलेर खानाने किल्ल्याच्या वायव्य बुरुजाखाली असलेल्या कपिलधार सोंडेवरून एक सैन्य गडावर मारा करण्याच्या टप्प्यात आणले. आपण आता हनुमानरायाचं मंदिर आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. हा पाण्याचा टाक्यांचा समूह इथं. हनुमानाचं मंदिर आहे आणि वरती महादेवाचं मंदिर आहे. दिलेर खानाने किल्ल्याच्या वायव्य बुरुजाखाली असलेल्या कपिलधारा सोंडेवरून 3 तोफा व सैन्य गडावर मारा करण्याच्या टप्प्यात आणले. थोडं पुढे आल्यानंतर आपणाला महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं. हे महादेवाचं मंदिर आहे.
या ठिकाणी दोन पाण्याची टाकी आहेत आणि आपण आता चाललो आहे ते शेवटच्या ठिकाणी. वज्रगडावरील मावळ्यांचा तीव्र प्रतिकार झेलत व तोफा गडावर आणल्या. अब्दुल खान, फतेहलकर व मोहल माहिली या तीन तोफांचा मारा वज्रगडावरून सुरू झाला व 13 एप्रिलला किल्ल्याचा वायव्य बुरुज ढासळला. मुघलांनी गडात प्रवेश केल्यावर आतील सैन्याने प्रतिकार केला, पण मुघल संख्येने जास्त असल्याने 14 एप्रिल 1665 रोजी गडावर मुघली निशाण फडकले. मराठ्यांना बंदी बनवून मिर्झाराजे जयसिंगकडे पाठवले गेले. मिर्झाराजांनी सगळ्यांना बिनशर्त सोडून दिले, जेणेकरून पुरंदरच्या सैन्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी गड सोडून द्यावा. पण मराठे बदले नाहीत व त्याचा डाव वाया गेला. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे काही काळ या किल्ल्यावर वास्तव्य होते. पुरंदरच्या पराक्रमाला वज्रगडच्या पराक्रमाची झालर आहे. या लढाईमध्ये साधारण 80 सैनिक मारले गेले व 110 सैनिक जखमी झाले. अखेर अवसान संपले तेव्हा मराठ्यांनी शस्त्रे खाली ठेवली आणि मिर्झा राजांनीही त्यांना अभयाचा कौल दिला. शेवट 14 एप्रिल 1665 रोजी vajragad मराठ्यांनी मुघलांच्या हवाली केला. असा हा ऐतिहासिक किल्ला आहे, प्रत्येकाने नक्की केला पाहिजे. इथं चोर दरवाजा येतो, इथं बंद केला आहे पण तो आता. या ठिकाणावरून गुरं वगैरे खाली पडतात म्हणून पूर्वी हा दरवाजा बंद करण्यात आला आहे. चोर दरवाजा या. शेवटच्या भागात vajragad किल्ल्यावर शेवटच्या बुरुजावर इथं हा या ठिकाणी व्यायामशाळा होती इथं. हा शेवटचा बुरुज लास्ट. ही काय आहे?
रुई आहे का? रुईच आहे.
रुई नाही हो.
हा ना, रुईच आहे. नाही नाही, हे काट्याचं झाड.
नाही, हे मोठं पाण्याचं टाकं आहे. हे पाण्याचं टाकं पाहिलं आपण आणि आता परतीच्या प्रवासाला निघू.
थोडी अडचण येते. संपूर्ण गड पाहिला व गड पाहून परतीच्या प्रवासाला निघालो आपण. गड फेरी आपण पूर्ण केली व आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे व या महादरवाजापाशी आपण पोहोचून गेलो. तर चला खाली उतरण्यास सुरुवात करू. आत आल्यानंतर दोन इथं ह्या पहारेकऱ्यांच्या अशा देवड्या पाहायला भेटतात आणि हा महादरवाजा. चला खाली उतरण्यास सुरुवात करू. शिल्प वगैरे ते इकडं. कसा वाटला किल्ला?
एकदम मस्त.
मस्त ना? तुम्हाला कसा वाटला? भारी ना?
परत या ना.
<laughs> शिवराज कसा वाटला रे किल्ला? एक नंबर. चला खाली उतरण्यास सुरुवात करू. गवत बघा, गवत सध्या कमरेच्या वर आहे, त्याच्यामुळं अतिशय सावध आणि काळजीपूर्वक उतरायचे गडावरून. Vajragad खाली उतरण्यास सुरुवात करतोय आपण आणि पाहू शकतोय जी वाट भेटेल त्या वाटेनं आपण खाली उतरण्यास सुरुवात करत आहे. वाट सध्या पावसामुळं कुठेही दिसत नाही. फक्त आमचं जे टार्गेट आहे त्या ठिकाणी गाडी लावली, तिथं पोहोचायचं या. बघू अजून किती वेळ लागतो. आणि या ठिकाणी राजीव उमाजी नाईक यांचा पुतळा आहे, सासवडचा भाग. या ठिकाणी मल्हारगड आहे, इथं ढवळगड आणि त्या ठिकाणी आपला दौलतमंगल व या बाजूला जेजुरी.